रविवारपासून करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात दक्षिणायन किरणोत्सव सोहळ्याला प्रारंभ झाला. आज संध्याकाळी मावळत्या सूर्याची किरणं देवीच्या किरीटापर्यंत पोहोचली. त्यातून देवीला सूर्यकिरणांचा जणू काही अभिषेकच झाला. हे मनोहारी दृश्य पाहण्यासाठी मंदिरात मोठी गर्दी झाली होती. यावर्षीच्या दक्षिणायन किरणोत्सवाचा आज दुसरा दिवस. गेले 2 दिवस विवेकानंद कॉलेजमधील खगोलशास्त्र विभागाच्या वतीनं डॉक्टर मिलिंद कारंजकर यांच्या नेतृत्वाखाली किरणोत्सवाचा अभ्यास सुरू आहे. आज संध्याकाळी 5:10 मावळत्या सूर्यकिरणांचा प्रवास देवीच्या मूर्तीच्या दिशेनं सुरू झाला. महाद्वारातून आलेली सूर्यकिरणं देवीच्या दिशेनं सरकू लागली. रविवारी देवीच्या कानापर्यंत सूर्यकिरणं पोहोचल्यामुळं आजचा किरणोत्सव पूर्ण क्षमतेनं होईल अशी दाट शक्यता होती. गरुड मंडप, गणपती मंदिर, कासव चौक, पितळी उंबरा, चांदीचा उंबरा, संगमरवरी फरशी, कटांजल असा प्रवास करत 5:42 सूर्यकिरणांनी देवीचा चरणस्पर्श केला. त्यानंतर 5:43 सूर्यकिरणं देवीच्या कमरेपर्यंत पोहोचली. पुढं अवघ्या 2 मिनिटांनी म्हणजेच 5:45 सूर्यकिरणांनी देवीच्या खांद्यापर्यंत मजल मारली. 5:46 सूर्यकिरणांनी देवीचं मुखदर्शन घेतलं आणि 5:48 सूर्यकिरणं किरीटापर्यंत जाऊन लुप्त झाली. किरणोत्सव पूर्ण क्षमतेनं पार पडल्यानंतर देवीची आरती झाली. त्यावेळी उपस्थित भाविकांनी अंबा माता की जय असा जयघोष केला. आज हवेतील आर्द्रतेचं प्रमाण कमी होतं. रविवारपेक्षा आज सूर्यकिरणांची तीव्रता कमी असूनही किरणोत्सव अपेक्षेपेक्षा अधिक चांगल्या प्रकारे यशस्वी झाला.